अठरावा हप्ता मिळाला नसेल तर ताबडतोब तक्रार करा, नाहीतर पैसे विसरून जावा. तर कुठे तक्रार करायची हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर स्वागत आहे मित्रांनो आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. pm किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना नुकतीच एक मोठी भेट मिळाली आहे. पाच ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिमोटचे बटन दाबून या योजनेचे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. pm किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबरला वाशिम येथील पोहरादेवी येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. या योजनेबाबत बोलायचं झालं तर ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे दोन हजाराचा एक हप्ता अशा पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते मिळाले आहेत. अठरावा हप्ता हा नुकताच मिळाला असून त्या अंतर्गत नऊ पॉईंट चार कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी थेट जमा करण्यात आले. पण जर तुमच्या खात्यात अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला काय करायचे, आज याबाबत आपण जाणून घेऊया. जर तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा झाले नसतील तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे नाव लाभार्थ्याच्या यादीत आहे का नाही हे चेक करायचे आहे. या शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर लाभार्थ्याची यादी तुम्हाला मिळणार आहे. लाभार्थी यादी चेक करण्यासाठी वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला फार्मर्स कॉर्नर व बेनिफिशरी स्टेटस या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. मग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गेट डाटा या क्लिक बटनावर क्लिक करायचं आहे. अशावेळी तुम्ही शेतकरी हेल्पलाईन क्रमांक पंधरा बावन्न एकसष्ट व टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो अकरा पंचावन्न सव्वीसवर कॉल करू शकता. तर या ठिकाणी तक्रार करायची आहे, तिथून आपणास चांगली माहिती भेटेल.